मारत आहे, त्यामुळे सरकारने याची नोंद घ्यावी.
कुठलं गाव आहे?
हे दन्नाळे आहे.
हां.
हां, हे 2 किलोमीटर असं हे प्रॉब्लेम होत आहे रोडवर.
कशामुळे खराब झालं रोड?
हे चिखलामुळं जे हायवा येतात गाड्या, ते चिखलातून येतात आणि ते पूर्ण रोड जे आहे चिखलनं पूर्ण स्लिप मारू लागली गाडी.
ही गाडी कुठं कुठं जाते इकडनं?
इकडून सोलापूर ते कुंभारीला असं बायपासून जाते दोन्ही, पितापूर आणि ते इकडं कुंभारीला जाते.
असं आहे का? इथं काय काम चालू आहे त्यांचं?
त्यांचं रोडचं काम चालू आहे बहुतेक.
रेनगरचं काम चालू आहे.
हां.
रेनगरचं काम त्यांचे.
त्यांचा व्हिडिओ काढत जाताना तुमचा अभिप्राय आहे, रोड कसा आहे काय तुम्ही
पहिला तुमचं नाव सांगा.
शफीक अहमद हुजूर अहमद सगरी, राहणार पितापूर. इथलं जे वातावरण आहे ह्या रोडचं, जे डंपर लोक येऊन सगळं माती, सगळं चिकनी माती इथं रोडवर झालेली आहे. त्यामुळं माझी रोडवरनं येताना गाडी स्लिप झाली आणि मी पडलो होतो. माझीच गाडी नाही, सगळे येणारे लोकांचे गाड्या सगळं पडा लागलेत. म्हणजे ह्या रोडचा बंदोबस्त करायला पाहिजे आणि ते डंपर गाड्या जे आहेत त्यांना थांबवायला पाहिजे, कारण का लोकांचे जीवावर बेतलेलं आहे सगळं.
कशामुळे चिखल झाले इकडे?
हे जे हे आणलेत ना डंपरचं, जे चाकामुळं जे माती लागते, ते माती इथं पडते.
हां हां
चिखल होत आहे. चिकनी माती राहते.
हां हां
चिकनी मातीमुळं माणसं पडतात.
ते डंपर कुठं जाते इथून?
इथून बोरामणीला जाते गाडी.
नाही नाही, कंस्ट्रक्शन, फंदे कंस्ट्रक्शन आहे.
कंस्ट्रक्शन आहे का काय माहित नाही.
प्रोडक्शन हाऊस तिथं आहे त्यांचं. तिथनं काय करते, सिमेंट वगैरे सगळं मिक्स करते, मग ते इकडं आणते डंपरनं. त्यांचे काय तर 10-15 डंपर आहेत कंटिन्यू, हायवा कंटिन्यू चालू असतं, त्यामुळे चिकन मातीवर लागून रोज 10-15 10-15 ऍक्सिडेंट होऊ लागले.
चिकन माती येऊन असं
एका मुलीचा हात मोडला.
असं इमान घेण्याने जात आहे गाडी कायमचं. जरा सुद्धा स्लो मध्ये जात नाही तिथे. कोण पण असू दे, त्यांचं गाडीचं वरणात जायचं, वरणाच यायचं.
वरणाचे यायचं, वरणात जायचं.
जरा सुद्धा त्या ड्रायव्हर.
लोक पण निर्दक्ष करते ते, त्यांनी ते फंद्या पण तसंच करते ते का असं?
मग ते फंदीला तुम्ही सांगितलं नाही?
सांगितलं किती वेळा सांगायचं? सांगायचं किती वेळाला? आम्हाला किती तर त्रास आहे, किती कवा त्यांनी धंदा चालू झालाय तेव्हापासून आम्हाला त्रास आहे त्यांचा. हा, तेव्हा धोस निघत होता, आता सारखा ऍक्सिडेंट होत आहे, लोक पडताय.
लोक पडले.
हा, काल तर हा.
माती आहे, तुम्ही फोटो खाली खाली मारा, तुम्ही माती बघा कसं पाऊस चालू 2 मिनिट झाले.
2 मिनिट.
2 मिनिट नाही, 1 मिनिट, 1 मिनिटात एवढा गाड्या पडते ते चार चार पाच पाच गाडी.
आता बघा ते रिक्षावाला यायला लागलाय, फास्ट यायला लागलाय, त्याला कळतं आता पुढे आल्यावर.
आमचा डोळा गेला बघून बघून लोकांचा. हा.
पडले, तुम्ही त्यांचा बी अभिप्राय घ्या.
हा, ह्याने पण पडलेत बघा आता.
गड्डीपासून.
मला तुमचं नाव सांगा, मग तुमच्या गावाचं नाव सांगा.
जावेद बाबू मकानदार आहे. मी नंदेगावचा रहिवासी आहे. रोज सोलापूरला अपडाऊन करतो. पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्यावरनं जायला फार अडचण होऊ लागली. त्या रस्त्यावरती डंपरच्या गाड्या जास्त आल्या, त्यांच्या चाकाला माती लागून ती मातीस्वर रस्त्यावर पडलेले आहे आणि थोडं पाऊस आले की ती मातीस्वर चिखल होते. त्या रस्त्यावरनं जाताना आमची गाड्या स्लिप होऊन आम्ही पडू लागलो. त्यासाठी आम्ही विनंती करतो की या गाड्याकडे लक्ष देऊन त्वरित थांबावं आणि आमच्या येण्याचा जो मार्ग आहे त्वरित मोकळा करावा असं शासनाला मी विनंती करतो.
बोला.
सर, असं आहे की जे दुड्डीपासून ते धनाळेपर्यंत सगळं हा रोडला चिखल इथे मोठ्या गाड्या, त्याच्यामुळे काय थोड्या छोट्या गाड्या राहतात, ते स्लिप होतात, पडते, इथले दुसरं काय नाही एवढं.
बरं, सांगा तुमचं.